पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची
वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी.
आणि कना करी तीर्थव्रत.
आणि कना करी तीर्थव्रत. आणि कना करी तीर्थव्रत.
पंढरीची वारी आहे माझे घरी.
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 आणि कना करी तीर्थव्रत.
आणि कना करी तीर्थव्रत. आणि कना करी तीर्थव्रत.
व्रत एकादशी करीन उपवास.
एकादशी करीन उपवास.
व्रत एकादशी करीन उपवास.
एकादशी करीन उपवास.
गाईन हरीचे मुखी नाम.
गाईन हरीचे मुखी नाम. गाईन हरीचे मुखी नाम.
राम विठोबाचे घेईन मी वाचे.
राम विठोबाचे घेईन मी वाचे.
राम विठोबाचे घेईन मी वाचे.
विठोबाचे घेईन मी वाचे.
निज कल्पांतीचे तुका म्हणे.
निज कल्पांतीचे तुका म्हणे. निज कल्पांतीचे तुका म्हणे.
व्रत एकादशी करीन उपवास. व्रत एकादशी करीन उपवास. गाईन हरीचे मुखी नाम. गोपाळ कुमारे. गोपाळ कुमारे. गोपाळ कुमारे. पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कनकरी तीर्थव्रत.
व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
विठाला
विठाला विठाला
विठाला
विठाला विठाला
महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीका दातो मुनीन्द्रे समागत्य तिष्ठम् आनन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू
प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे या,
दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. काय माझी वाणी मानेन या संतासी, रिजवी चित्ताशी आपुलियाला. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, ते की वंदू श्री गुरुचरण नमस्कारोनी आता. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत व्रत एकादशी करणे उपवासी गायन अहर्निशी नित्य. आज या पावन अशा पालम भूमीमध्ये ब्रह्मीभूत आपल्या कलियुगातील साक्षात असे असणारे महान त्यागी संत मोतीराम महाराज यांच्या चरणाची सेवा करण्याची मला जी संधी भेटली त्याबद्दल खरोखर मी आपलाच नाही हो, या पालम नगरीचाच ऋणी म्हणायला हरकत नाहीये. एवढं महत् कार्य आज माझ्या हातून घडते, मला सेवा घडते आणि महाराजांच्या मंदिरात सेवा घडणं हे एक महत् पुण्य आहे. आणि आज एकादशी निमित्त मला सेवा भेटली. आपले मृदंगाचार्य माऊली असे असणारे यांच्यासारखे आज आठ नऊ दहा किलोमीटरहून इथं आले म्हणजे मी भाग्यवान म्हणावं लागेल. माझ्यासारख्या पामराच्या कार्यक्रमाला इथं आले आमचे माधव महाराज सतत असं असणार. आज मी जे या गादीवर उभा टाकलो याचं बीज त्यांनी पेरले. मी जे महाराज म्हणतोय किंवा मी कीर्तनाला उभा टाकलो याचं बीज माधवराव यादवराव महाराजांचं. पुन्हा ते आपले धनेवाडीचे भानुदास महाराज यांनी अखंड असं असणारं चैतन्य निर्माण केलं, माझ्यामध्ये चेतना निर्माण केलं की महाराज तुम्ही करू शकता, तुम्ही उभा टाकू शकता. कसल्याच प्रकारचा आपणाला संग नसताना आपण या सत्संगामध्ये आलो. या या माझ्या हे विठ्ठलराव कौळ हे माझे सवंगडीच आहेत, संगत राहतात. आज खूप वर्षापासून मी एकाच याच्यामध्ये क्षेत्रामध्ये काम करतो, परंतु एवढं सगळं झालं आणि माझ्यासारख्याला या पालममध्ये सेवा करण्याची संधी भेटली ते खरोखर मी एवढा काही आनंदाचे डोही आनंद तरंगे आनंदाचे अंग आनंदाचे, एवढा आनंद झाला की रोमा रोमामध्ये आनंदाचे शहारे उठायची इतकी अशी असणारी स्फूर्ती माझ्यासारख्या पामराला या सगळ्या च्या कृपेनं झाली. तर आता आपण सेवेला सुरुवात करूया की पंढरीची वारी आहे माझ्या घरी. हे आपले जगद्गुरु महान त्यागी सदेह वैकुंठाला गमन करणारे देहू निवासी संत शिरोमणी संत तुकोबाराय यांचा तीन चरणाचा अभंग आहे. या अभंगातून आपणाला काय सांगितलंय तर संतांचं वैभव, या वैभवाविषयी महती सांगितलेली आहे आणि ती माझ्याच्यानं जेवढं निरूपण करणं होईल तेवढं करील. चुकलं तर माफ करा आणि पटलं तर चांगल्यापैकी ऐकून घ्या, एवढी आपणाला विनंती करून सेवेला सुरुवात. विठ्ठल.
असं असणार. वैभव, वैभव म्हणजे काय? माणसाचं नाव आहे का? बाबांनो मला बोलायची नाद आहे, मी प्रत्येकांना बोलत असतो. माऊल्यांनो उत्तर द्या, चुकलं तरी उत्तर द्या आणि चुकलं तर सांगूही शकता, परंतु जर जमलं तर. तर वैभव म्हणजे काय? वैभव कसं असतं आणि कोणतं वैभव आहे? महाराजांनी आपल्याला वैभवाची महत्वी सांगितली, पण कोणत्या वैभवाची महत्वी सांगितली? तर वैभवाचे दोन प्रकार, एक परमार्थिक वैभव आणि एक सांसारिक वैभव. महाराजांनी मग कोणत्या वैभवाचं महत्व सांगितलं असेल हो? हो, महाराजांनी कोणत्या वैभव कोणत्या वैभवाचं महत्व सांगितलं? तर महाराजांनी अभंगातून आपणाला संतांचं वैभव काय याविषयी सांगितलंय, परंतु आपण थोडस या संसारिक वैभवाकडे वळूया. संसारिक वैभव म्हणजे काय? शेतीवाडी आहे, बैल जोडी आहे, संसारामध्ये आणणं ठेवणं हे प्रकार जे आहेत याच्याविषयी ज्यावेळेस आपण एखाद्यानं प्रश्न केल्यानंतर उत्तर देतो की माझं काय. आता आमचे माऊली महाराज विचारलं वैभव काय, तर माऊली महाराज काय चाललंय, कसं काय चालेल? काय नाही, आपली दोन एकर शेतामध्ये ऊस आहे, पोरगा M A B B M A B B Ed झालेला आहे, हा, आणि मी मृदंग वाजवतो, ही वैभव. पण त्यांच्या शेवटी का होईना पण परमात्माला लागलं. पण काही जणांचं वैभव असं आहे, ते चक्क एका भाषेत सांगतो, काय ना काय चाललंय, किती आहेत पोरं तुम्हाला, हे वैभव आहे माऊल्यानं, हे वैभव आहे. कोणतं वैभव आहे? आपल्या संसाराचं वैभव. परंतु तुकाराम महाराजांनी संतांचं वैभव सांगितलेलं आहे. संत तुकोबारायाकडे एक व्यक्ती गेला आणि विचारलं, महाराज तुम्ही रोजच हे करता, पण तुमचं नेमकं असं अस्तित्व काय? महाराजांनी सांगितलं, आताच नाही, पिढ्या पिढ्या माझं एकच वैभव आहे. कोणतं वैभव आहे? माझी पंढरीला जाणे येणं वारी. दर महिन्याला जातो महाराज. आपण किती महिन्याला जातो? अय महाराज थोडं पलीकडे बसा, बोलता येत नाही मला.
हां, अलीकडे मग.
हा, तर आपण किती महिन्याला जाता पंढरपूरला?
हां, बस बस.
तुकाराम महाराजांनी सांगितलं, माझं वैभवच आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कन करी तीर्थव्रत, हे माझं वैभव आहे म्हणे, मला बाकी वैभव काहीच नाहीये. मग कसं वैभव आहे? माझं पिढ्यांजादीचं वैभव आहे, एका वर्षाचं नाही आहे किंवा माझ्या कुकुळात आलो या वेळेस तर माझं वैभव नाहीये, तर माझं पिढ्यांजादीचं वैभव आहे असं सांगितलं. का सांगितलं? कारण ते वैभव आहे. मग आपण हे वैभव आपण किती महिन्याला जातो पंढरपूरला? आषाढीला आणि कार्तिक.
आणि आषाढीला जातात आपल्यापैकी काही जण सकाळच्या सहाच्या गाडीला बसतात आणि संध्याकाळच्या पाचच्या गाडीला घरी येतात. काय घरी आवतं नाही काय? आ आवतं नाही का? मला सांगा, पंढरपूरला गेला तर सहाच्या गाडीला आला, पण बुवाचं जर बोलावणं आलं तर कोणत्या गाडीनं परत येत? आ कोणत्या गाडीने येत?
मुखालयाला.
म्हणून त्याच्याकरता आपणाला काय करायला पाहिजे? कुठंही जा, कोणत्याही व्यवहारात गडबड करा, पण या व्यवहारात मात्र संयम ठेवा, दम ठेवा. कारण या संसाराच्या वैभवामध्ये गडबड असते, आपल्या अध्यात्मामध्ये, आपल्या परमार्थामध्ये गडबड जमत नाही. शांतपणे करा. जितकं शांत चित्तानं तुम्ही या परमार्थ कराल तितकं तुम्हाला वरी तुमच्या यादीला नाव लागायला लागतं, रजिस्ट्रेशन होतं तुमच्या नावाचं, है की नाही? मग या आणि या संसारामध्ये काय किती गडबड असते, कितीही गडबड असते. पेरणी करायची, मला अमुक करायचंय, आमच्या मावल्या म्हणतात आम्हाला दूध तापवायचंय, हे की नाही? असं झालं. तुम्हाला थोडक्यात सांगतो, एक दासी होती, दासी, आणि मालकिनीने सांगितलं, बाई तेवढं काय कर, दही आहे रवी लाव म्हणले, तर मी काय करते, देवपूजा करते. त्या बाईनं रवी लावली आणि घरचं दूध महाराज, घरचं दूध ताक कसं होईल, पातळ होईल का? एकदम नंबर एकचं ताक झालं. आता काय करावं, ताकाकडे बघितलं, बाईचं मनच गेलं की हो ताकावर. आता माय म्हणे इकडं तिकडं बघितलं महाराज, आता कोणीच नाही म्हणे, कोणी बघना झालंय. पटकन घेतले, कटकन तांब्या घेतला, खपकन एका लिटरचा वतलं ताकन, गट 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 ताक पेलं महाराज. आता कोणच बघितलं का? कोण कोणी होतं की नाही बघ, ताक पेलं. पण ताक कसं प्याला, पेला असतं पण कसं प्याला पाहिजे होतं? मालकिनीला म्हणायचं, मा मालकीन काय बी म्हणा, ताक लयच भारी झालंय आणि मग इच्छा गेली आणि मला देता का एक गिलास? हे असं मागून जर पेलं असतं तर तिला पाप लागलं असतं का? काय झालं असतं मग? म्हणजे ना, आणि तिनं न विचारता घेतलं, मग काय झालं? पाप झालं. मग असं करता करता हे ताक पेलं आणि थोड्या दिवसानंतर वरला आमंत्रण आलं, त्या ताक पेणारे म्हणाल. मग तिथं गेल्यानंतर चित्रगुप्ता पुढे उभा केली महाराज, काढा म्हणले यांचं रजिस्टर, काय काय उधारी आहे यांच्याकडे, काय काय कमाई केली आहे यांनी, आपण काय कमाई सांगताल वर गेल्या, काय केली कमाई? हो सांगता का? मला दोन पोर आहे, एक पोरग डॉक्टर आहे, एक पोरग इंजिनियर आहे, पन्नास एकर जमीन आहे आणि सगळं भिजवलंय. चित्रगुप्त काय करता तू? नाही. मग तसं तिथं यादी काढा म्हणले या बाईची, सगळी यादी बघत बघत आले बिचारीने सगळं काम चांगलं केले होते, पण एवढंच एक काम गलत केलं होतं. कोणचं? ताकाचं. न विचारता ताक पेलं होतं. म्हणजे काय नाही म्हणले, हिने एक तांब्याभर ताक पेल्याचा गुन्हा आहे. आता सजा काय द्यायची जजचा प्रश्न मांडला महाराज. सांगा म्हणले आता यांची सजा काय ठरवायची ते. आता विचार केला विचार केला, म्हणजे द्यावं काय सजा? काय नाही म्हणले, हिने ताक पेलं म्हणल्यावर हिला म्हशीच्या जन्माला घाला, आणि ज्या बाईच्या घरी ताक पेले त्या घरी जन्माला घाला. म्हणजे ही ती म्हैस होऊन दूध देईल, दूध देऊन हे कर्ज फिटेल. कोणचं? ताकाचं. झालं. कशामुळे झालं? कशामुळं? तुम्हाला हे सांगालो का तर आपल्या संसारामध्ये किती गडबड असते, संसाराचं वैभव कसं आहे, माणसाला कसं मोहामध्ये पाडतं याविषयी सांगतोय बरं का. मला काही जास्त कळत नाही, मी अल्पबुद्धीचा आहे. मग तिला आला जन्म झाला त्या बाईच्या घरी, वगार जन्माला आली, पुन्हा वगार मोठी झाली, दुधानी झाली, बघता बघता भरपूर दूध द्यायला लागली. सात आठ येत झाले शेतकऱ्याला त्या विकूच वाटणार की म्हैस दुधाची महाराज एका टायमाला आठ लिटर दूध देऊ लागली. हा, तुम्ही असता तर नक्की फुकटच घेतला असता का? मग ते काढता काढता सगळं झालं आणि दूध देत राहिली. सात आठ येत झाले महाराज. पण एका दिवशी योगायोग असा आला की त्याच घरी चोरट्यांनी चोरी करायला. चोरट्यांनी काय केलं, चोरी केली, बांधलं गटुडं महाराज आणि जाऊ लागलं. जाता जाता आता दरवाजातून तर जाता येत नाही, है की नाही? मग त्यानं काय केलं, भिताडावरून उडी मारा म्हणून चढायला गेलं, गपकन पडलं, त्या म्हशीच्या पुढं पडलं. म्हैस म्हणे काय म्हणे, गप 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 गप, काय सांगू नको, आम्ही चोर आहे म्हणा, दिसायलंय मला पण सांगू नको. म्हणजे काय झालं? काय नाही, मला एवढं गबाळ घेतलंय, आता चालू आहे आणलं. आता हे गबाळ तू घेऊन जाणार, किती असेल? नाही भरपूर आहे म्हणा. या बघ म्हणजे तुला सांगायला मी फक्त एक तांब्या दूध पेल, ताक पेलतो. किती? एक तांब्या ताक या बाईच्या घरचं पेलं. आठ वेळेस मी येले आणि आठ वेळेस येऊन दूध द्याले, तरी माझं अजून कर्ज फिटलं. मग तू एवढी चोरी करून गेल्यावर तुझं कर्ज फिटल का? नाही ना. याच्याकरता क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार.
करावया पार भव सिंधू भव सिंधू तरावया पार भव सिंधू.
तरावया पार भव सिंधू,
तरावया पार. क्षणोक्षणा हाती करावा विचार, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू. क्षणोक्षणा हाती
क्षणोक्षणा हाती करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आता काय करावं म्हणले, आमच्या या खटिंग सारखा माणूस समोर आला महाराज. नाही म्हणा, मी रात्रंदिवस विचार करतो, क्षणोक्षणाला विचार करतो. असा केला महाराज, ओट्या बसलेला होता आपल्या त्या मोतीराम महाराजाच्या मंदिराच्या, आणि तिथून एक रेडकू जात होतो बघा, रोज तिकडं जातो, इकडं जातो, इकडं जातो. त्या खटिंगनं विचार केला, हे रोजच रेडकू इकडं जात आहे, इकडं जात आहे. आता मी चार पक्का केला, म्हणला ह्याच्या शिंगात जर मी मुंडका अडकवलं तर कसं होईल? विचार केला ना. आणि शिंगात खटिंगनं मुंडका अडकलं, ते रेडकू पळायला लागला, सगळ्या गावानं बेजार झालं, लोकांनी कसं तरी करून थांबवलं आणि खटिंगला मोकळं केलं. हा विचार चांगला आहे. विचार करा, पण कोणता करा, कोणता करा, कोणता विचार करावा? हरिनामाचा विचार करावा महाराज. जीवन तरलं पाहिजे, आपल्या आयुष्यात पुण्य प्राप्त झालं पाहिजे. वर गेलं तर प्रश्न केला तर उत्तर देण्याची ताकद असली पाहिजे महाराज, ताकद असली पाहिजे. काय उत्तर देता हो तुम्ही? तिथं प्रश्न केला तर उत्तर देण्याची ताकद आपल्या गमेल पाहिजे. आपल्यामध्ये अहंकार असावा, पण कोणता असावा? अहंकार असावा, पण कोणता असावा? आपल्यामध्ये असणाऱ्या निवडीमतेचा आणि हरिनामाचा अहंकार असावा. आणि एकदा जर का या वाटेला लागलं तर पुन्हा माघारी जाण्याची इच्छा होऊ नये. आपल्यामधून आता इतकं सांगतात महाराज, मोठमोठे येत असतील, मित्रांनो आहे, किती जणांनी कीर्तन ऐकून भजन करून स्वतःच्या मनानं या क्षेत्रात आपला देह अर्पण केलाय सांगा बरं, किती जणांनी केला? मनानं कोणी गेला का? नाही ना. कोणीतरी महाराजांना सांगितलं म्हणून गेला, पण कसा गेला? रोजंदारी सारखा जीव ओतून केला का त्यांच्यामध्ये? ओतला का? नाही नाही मला म्हणजे मोतीराम महाराजांच्या मंदिराच्या बाहेरच निघायचं नाही, कोणी खायला देईल आतमध्ये देईल, मी उपाशी राहील पण महाराजाच्या पायावरच राहील, असं कोणी म्हणते का? असे होणारे एक बार लग्नाचा कार्यक्रम झाला सुरू, अशा मंगलाष्टक थोडक्यात सांगायला बरं का. आणि आता सा वद सावधान समय असं म्हणल्याबरोबर ते पुढे अंतरपाठ होता ते असा हिसकाटला, बुवाजे पळाला, तर माघारी पुन्हा कोणाला नाही मिळाला. कोण होता असा? रामदास स्वामी. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. पुन्हा नाही विसरायचं म्हणले मला. एकदा हे देह अर्पण केला, संसाराचं नाव नाही घेतलं आणि अशा असणारे त्याला म्हणायचं मनानं जाणं. कशानं जाणं? मनानं. कोण्या मनानं? आपल्या हृदयातल्या वजनातल्या मनानं जाऊ नका महाराज. नाही तर म्हणतात त्या आडकीवर मनाचे माप असतात, त्या मनानं जाऊ नका, त्या मनानं वेगळं होतं. ह्या मनानं जा, हृदय फुलवून जा. या हृदयामध्ये ठामपणे त्या पांडुरंगाची मूर्ती काय करा, स्थापन करा. ठीक आहे. आणि संताच्या भेटी झाल्या, संताच्या भेटी घ्या. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ दुर्लभ. संताची संगत इतकी श्रेष्ठ आहे. माणसाला जीवनात जर का काही मिळवायचं असेल तर कशानं होतं? एका महाराजांनी सांगितलं की मोठ्याची संगत केली की माणूस सुधारतो म्हणजे. आता कोण्या मोठ्याची संगत करावी? कोण्या मोठ्याची करावी? आमदाराची, खासदाराची नाही महाराज. मोठा म्हणजे काय संतांनी सांगितलेला मोठा म्हणजे संत श्रेष्ठ पाहिजे.
संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी तेरी किस्मत जागेगी. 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 संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागले तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी. अच्छी बनेगी.
वा महाराज, असं जर म्हणलं मीच मीच मोठा होऊन जाईल. असं असणार बरोबर आहे. एक नाही, एकल्या नव्हे हा खेळ म्हणून मेळ मिळविला, हे एकल्याचं काम नाहीये महाराज, चार संगतीला पाहिजे. प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक उत्सव आणि प्रत्येक गोष्ट सिद्धीला जाते ती सगळ्याच्या सहमतीने. आता याच्यानंतर तुकोबारायांनी पुढे सांगितलं की अनेक न करी
तीर्थव्रत.
का करायचं नाही तीर्थव्रत? त्या समोरच्यानी प्रश्न केला, महाराज तुम्ही पंढरीची वारी आहे मान्य केलं, तुमची महिन्याला वारी आहे मान्य केलं, पण तुम्ही दुसऱ्या का तीर्थाला जात नाही? नाही मला काहीच नाही, मला फक्त चंद्रभागेला गेलं, चंद्रभागा एक बार डोळ्याने पाहिली की मला काही गरज नाही, चंद्रभागेमध्ये आंघोळ केली सगळ्या तीर्थाचं आंघोळ पोच होती म्हणला मला.
चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा देखलिया,
असं असणार आहे. तुकाराम बुवांनी सांगितलं, तुकाराम महाराजांनी उत्तर दिलं की मी एक बार का चंद्रभागा देखलिया डोळा आणि काय सकल सगळे तीर्थ घडतात महाराज. का घडतात हो तीर्थ? पांडुरंगाच्या तिथं गेल्यानंतर आणि चंद्रभागेत स्नान केल्यानंतर सगळे तीर्थ का घडतात? प्रश्नाचं उत्तर आहे कारण का तर सगळेच तीर्थ कुठे येतात? कुठे येतात?
शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे माझ्या ठिकाणी, येती पुंडलिका जवळी, करती आंघोळी वंदिती चरण, करती आंघोळी वंदिती चरण, शंकर सांगे ऋषी जवळी, शंकर सांगे ऋषी जवळी, सकल सांगे ऋषी जवळी, सकल तीर्थ माझ्या टाळी, ते पुंडलिका जवळी, कशी आंघोळी वंदिती.
सगळे तीर्थ पांडुरंगाच्या तिथं भेटायला येतात आणि मग ह्या पायावर सगळे तीर्थ येतात. तेच पाय जर आपल्या डोक्याखाली आले तर सगळ्या तीर्थाचं दर्शन घडलं का नाही? मग काय करायचं हो? चार धाम करायची काय गरज आहे? हा, काही गरज नाही. म्हणून पंढरीची वारी केली म्हणजे आपणाला सगळं काही घडत असतं.